सोलापूर विरुद्ध प्रकाश बनकर सोलापूर. अविरुद्ध प एकाच जिल्ह्याचे दोन्ही खेळाडू, महाराष्ट्र केसरीचे प्रबळ दावेदार, महाराष्ट्र केसरी पदाची अगदी जवळून सातारा मुक्कामी ज्याला हुलकावणी मिळाली असा प्रकाश उर्फ विशाल बनकर निळ्या पट्टीमध्ये, तर भारी देहयष्टीचा भरभक्कम ताकदीचा महेंद्र गायकवाड सरपंच म्हणून काम पाहत आहेत.
सर्व मान्यवरांना विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानबद्ध व्हायचं.
तीनही आंतरराष्ट्रीय पंच आहेत. सरपंच रोहिदास आमले, आखाडा प्रमुख नितीश काबलिये आणि साईड पंचाच्या भूमिकेत अहिल्यानगरचे आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच संभाजी निकाळजे.
सर्व मान्यवरांना विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानबद्ध व्हायचे.
डोक्याला डोकं भिडलं, हप्ते डावाची पकड महेंद्रची, आडवा पाय टाकतोय, सुंदर बचाव विशालचा आणि दरम्यान कुस्ती आखाड्याच्या बाहेर. स्टेप आउटच्या नियमानुसार महेंद्राला एक गुण विरुद्ध विशाल बनकर. एक प्रेक्षणीय लढत. मार्गदर्शकांकडून सूचना दिल्या जात आहेत.
रॅम्पवर उभे असलेल्या प्रेक्षकांना विनंती आहे, त्यांनी
पटाला लागण्याचा विशालचा प्रयत्न. थांबा थांबा, विसलवर ध्यान ठेवा. विसल शिवाय कुस्ती थांबू नका आणि विसल वाजल्यानंतर आक्रमण करू नका. नियमानं बांधलेली कुस्ती आहे पैलवान.
मॅट क्रमांक 2,
सरपंचाच्या सूचनेकडे आपलं लक्ष हवंय.
अहिल्यानगर विरुद्ध कोल्हापूर, ऋषिकेश विरुद्ध ऋषिकेश अशी ब्रॉन्झ पदकाची लढत सुरू.
कुस्ती करा. सरपंच दोन्ही कुस्तीगीरांना सूचना देत आहेत.
सरपंच म्हणून काम पाहत आहेत.
मार्गदर्शकांनी पैलवानाला सांगायचं, सरपंचांना सूचना करू नका. पुन्हा एकदा महेंद्र आक्रमक झालाय आणि सरपंचाचा इशारा डावाच्या पकडीतून मागे होत आहेत. समज दिली जाते विशाल बनकरला, कुस्ती करा, ज्याला वर्बल वॉर्निंग म्हणतात, तोंडी समाज.
सरपंच म्हणून काम पाहत आहेत आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच रोहिदासजी आमले, तर आखाडा प्रमुख आहेत आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच नितीश काबलिये.
तर ज्युरी ऑफ अपील म्हणून काम पाहतात प्राध्यापक दिनेशजी गुंड सर.
मार्गदर्शक सूचना करतायत. आणि सरपंचाचा इशारा, लाल पट्टी धारण केलेल्या कुस्तीगिराला तोंडी सूचना, वर्बल वॉर्निंग, पलंग कुस्ती करा. 1-0. महेंद्र गायकवाड एक गुण. विशालने अद्याप गुणांचं खातं उघडलेलं नाहीये आणि दरम्यान पहिल्या फेरीची समाप्ती. आक्रमक होतोय महेंद्र. हप्ते डावाची पकड आणि डावाच्या पकडीतनं पुन्हा एकदा विशाल बनकर आखाड्याच्या बाहेर. Very good. सरपंचाचा इशारा, स्टेप आउटचा एक नियम आणि डावाच्या पकडीतनं बाहेर गेल्याबद्दल ताकीद आणि परत एक गोल. अतिशय सुंदर अचूक निर्णय. आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्यरत असलेले तीनही पंच या कुस्तीसाठी काम पाहत आहेत. महेंद्रची 3-0ची भक्कम आघाडी.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती. पवनजी रोकडे, पवनजी.
पिछाडीवर पडलेला विशाल बनकर संधी शोधतोय, पटाला लागण्याचा प्रयत्न, परंतु आपल्या भक्कम देहस्तीनं त्याचा हल्ला धुडकावून लावला महेंद्रानं.
पैलवान मयूर तांबे.
सुंदर.
काही नाही मयूर, काही नाही. अहिल्यानगरवासियांना महाराष्ट्र
एक तुल्यबळ लढत चालू आहे. उप महाराष्ट्र केसरीचा दावेदार सातार मुक्कामी, ज्यांना उप महाराष्ट्र केसरी किताबावर आपलं नाव कोरलं असा प्रकाश बनकर. महेंद्राला 30 सेकंदाचा ऍक्टिव्हिटी पिरियड. या 30 सेकंदात जर महेंद्राला गुण घेतला नाही तर प्रतिस्पर्धी कुस्तीगीर विशाल बनकरच्या खात्यामध्ये एक गुण जमा होईल.
दोघांची चांगल्या प्रकारे दमछाक झाली. आता ज्याच्या भागामध्ये दरम्यान ऍक्टिव्हिटी पिरियड संपलाय. विशालला एक गुण, गुणफलक 3-1, अखेरचं 1 मिनिट. बोला बजरंग बली की
जय.
दुमदुमली अहिल्यानगरची ही कुस्ती पंढरी दुमदुमली आहे. दुहेरी पटाची पकड करण्याचा प्रयत्न महेंद्राने एकेरी पट उचललाय आणि दरम्यान कुस्ती आखाड्याच्या बाहेर स्टेप आउटच्या नियमानुसार पुन्हा महेंद्राला एक गुण आणि गुणफलक 4-1.
अखेरचे
सरपंचाच्या सूचनेचं पालन करत चला पैलवान. आक्रमणावर आक्रमण करून दोघांची भरपूर दमछाक झालेली आहे. 4-1च्या गुणाने महेंद्र आघाडीवर आहे. पिछाडी भरून काढण्यासाठी विशाल बनकर प्रयत्नशील होतोय, परंतु आपल्या भक्कम ताकदीनं नाही. हल्ला परतवण्यात महेंद्र पुन्हा एकदा यशस्वी आणि कुस्तीचे फक्त काही सेकंद आणि निर्णय महेंद्राच्या पलड्यामध्ये तुमचा, परंतु निकालानंतर.
आणि संपलेल्या
संपलेल्या कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाड.
महेंद्र गायकवाड. सर्व पत्रकार बंधूंच्या माहितीसाठी महेंद्र गायकवाड.